हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, आज आलोय सकाळ सकाळ मोटर चालू करायला. तुम्ही म्हणता ना कसं काय हाय असं चालाय, पण आलोय आता जरा 12 वाजताच लाईट येत आहे. मग आलोय सकाळ सकाळ, आंघोळ नाही काय नाही. दिवस अशी उगवलाय, दिसतोय तुम्हाला. भिजवायचे थोडं भरणं राहिले, भिजवा. काही भुईमुग भिजवलाय, हरभरा राहिलाय, भिजवायचे बरं का. आता करतो मोटर चालू. आलो हिरीवर, म्हणलं आंघोळीच्या आधी करावं मोटर चालू, परत 12 लाईट जातीन. झाली चालू, खास दिसणं पाणी गेलं ते. असं नियोजन आहे आज जरा. पाणी येते का नाही टीला? आलं आलं. मला म्हणलं काढून टाका एक मोकार व्हिडिओ सकाळ सकाळ. काय आज 12 वाजता काय आंघोळ नाही काय नाही, म्हणलं व्हिडिओ आताच काढून टाकावं. परत नाही उन्हाचं, मग परत नाही काढू वाटत व्हिडिओ. काय मग नियोजन आहे. तो का तिकडे, तो का त्या कोपऱ्यात टीचं पाणी दिसतंय तुम्हाला, उपायाला जाऊ तिथं टी आहे. असंच पाणी येतं ह्या दंडाने तिकडून. मला हे तर भुईमुग काय दारी आडवी सरळ करावं लागते. दुसरं काय नाही नियोजन, हेच नियोजन आहे आज. आज पारस झालंय बघा, कसं झालंय तोंड, बेकार झाड झाले म्हण. काय करता, कष्ट करावं लागते यावं. मग असं एक मोकार हिडिओ काढावं लागते असं वर आल्यावर. बघा कसं दिवस दिसतोय का नाही दिवस. असं काटा नियोजन करावं लागते काहीतरी. काय म्हणायचं मित्रांनो, काटा नियोजन केल्याशिवाय तरी आहे का? हो का दारी मोडते आता ही आडवी दारी तर पाच सहा देतो आता जरा नियोजन करावं लागते. काय करता, बसून जमतंय का? आहो आलो जरा आज वर निवांत रिलॅक्समध्ये. आज होळी वाटतं, होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आमची होळी हो इकडंच रानातच पारशू. काय नाही, शेतकऱ्याला होळी असू काय असू सगळे एकच दिवस आहेत. नाद भरी का नाही. एक असे दारी मोडावं लागतात.
लय अवघड आहे राव. एका हाताने मोडतोय तुम्हाला दावायसाठी. काय असेल ते असेल, आज एकाच हाताने मोडायला. काय करावं मग? काय नाही हो मित्रांनो, असंच यावं लागतंय रानात आणि काय करता, करावं लागतोय कामधंदा. अहो, काय करता मग? आ काय नाही, आज नियोजन बाकीचं विशेष. जायचं आता फार 12ला लाईट गेल्यावर घरी आणि काय दुसरं आता. लाईट बी टिकत नाही बघा आमच्या डिपूतली, सारखी फ्यूज जाते. त्यामुळे ये जा जास्त करावं लागते ना. दुसरं काय तेव्हा नियोजन आहे. गेली फ्यूज की जायचं खाली. असलंच धंदा करत बसावं लागतंय आणि काय. काय नाही बाबा, आजचं नियोजन असंच आहे. रानात आलोय. तुम्ही म्हणता ना, हाय असंच आलाय, काय नाही केलं. पारस आहे राव मी, दुसरं काही नाही. हाय असाच आलोय, उठलं की आलोय. व्हिडिओ काढाय 12 आणि 1 वाजायची म्हणल्यावर टाकायचं कवान काय, त्याच्यामुळं केलाय चालू सकाळ सकाळ. लाईट टाकला म्हणजे सकाळ टाकला म्हणजे बिनगुरी होतं यावं. तर नजारा आहे सकाळ सकाळ रानात फ्रेश वाटतंय राव. टिटी कशी वरटते बघा, येतोय का आवाज तुम्हाला? लय निसर्गरम्य वातावरण, असं वातावरण झालंय. दिवस फिवस उगावलाय. मी देतोय दारी एका हाताने. काय करता मग, तुम्हाला लावायसाठी प्रयत्नाची पराकाष्ठा काहीतरी म्हणतात ते करावतो याव. आलतो रील बघत बघत वरनं, चला व्हिडिओ काढा. काय करता आता, व्हिडिओ काढायचा आपला उद्योग झाला आता. व्हिडिओ तर काढाच लागेल ना. काय म्हणायचं तुम्हाला बाबा, या हरभऱ्यात भलत्याच तुरीन हिन झाल्या तर बघ उपटायचं म्हणतोय मग का ते कडबा बांधायचं तुम्हाला काल म्हणलं तसं कडबा बांधायचा आहे. परत सणसद आला. आहो, काय करता मित्रांनो? हम्म? अशी दारी पी द्यावं लागते यार. अहो, तुम्ही म्हणता वाकून दारी देते वाढू झालं. काय करता, अजून दोन चार राहिल्या, तेवढी दिली की ओके झालं बघा आपलं काम. मग तुमच्या बोलाय निवांत झालं. असलं करावं लागतंय आणि काय कर. कसं वाटतंय सकाळ सकाळ सकाळचा व्हिडिओ? जबर वाटतोय का नाही? मी आले तसं पारूसच बरं का, निवांत मधीन काय. आज एकांत विषय नाही. सकाळ सकाळ सबस्क्राईब करा चॅनलला राव. कोण करीना आणि काय होईना, नुसती व्हिडिओ बघून जाते येऊन. मी रोज दोन टाकणार आहे म्हणून व्हिडिओ खरंच. तुम्हालाच पटतंय का बाबा सांगा? असं नुसतं बघाय पटतंय का? सबस्क्राईब करा राव, तसं नका करू. आपलं रोजचं काय आहे ते दावायचा प्रयत्न. असं रानात आलेलं हे. बघा आता तुमच्या हानी. फॉलो करा ती, सबस्क्राईब करा. फॉलोच म्हणतोय, सबस्क्राईब करा तेवढं. आपण रोज व्हिडिओ टाकणार आहे, रोज कंटिन्यू. त्यामुळे तसं काय टेन्शन घ्यायचं नाही. भुईमुगाला लागलेत बरं का आता फुलं. भुईमुगाचा नाद होईन वाटतंय थोड्या दिवसात. बघू आता काय होतंय काय नाही. आव वलय ती दार दे, ताप होतोय राव. कडवाळ पेरलंय ती बी आले बरं का मित्रांनो पाण्यानं. पण आधी हरभरा भिजवा म्हणलं, हरभऱ्याला बरेच दिवस झालं भिजवलेलं. कसं दिसतंय? मस्त का नाही? मस्त मस्त. तेरे मस्त मस्त दो नैन, मेरा दिल का ले गए चैन. आम्ही रोज रानात. आज आंघोळ नाही काय ना, सकाळ सकाळ. आज घरची नाहीत, कोण नाही कोण नाही. आज मी आणि रान दोघंच रानात. हो का? कसं आहे, असं नियोजन आहे, दुसरं काय सुद्धा नाही. संघर्षमय जीवन. एक दार राहिली बघा, ओकेच. मग काय आज काय नियोजन आणि काय आज दाव, असंच मोकार दावायचा प्रयत्न आहे काहीतरी. अहो काँग्रेस बी लई झालाय दंडाला बरं का. बघू काढायचं नियोजन चाललंय, करू काहीतरी काँग्रेसचं बंदी काढावंच लागेल, दुसरं नाही काय पर्याय त्याला.
काढल्या म्हणजे परत यायचं नाही, मलाच काढावं लागेल, दुसरं कोण नाही काढणार. लास्टचं दार राहिले आता, ओके झालं नियोजन. सर्दी होती काय नो, 2 दिवस लय कुच गेली राव नाकात ज्वारीची. पारस आहे ते बरं दिसतोय का हो जरा, का नाही दिसत? दिसायला पाहिजे बरं का बरा. हो, तिकडं पाणी पडते ना, असं येणार त्यांना हो का आलं पाणी दिसलं का? मग हे दार दिल्यात. तुम्ही म्हणताना वाकून मग धरणं काय करते, हे भुईमुग भिजवल्यामुळे आडवी दार झाली, ती सरळ केल्या. तर हे राहिले लास्टचं दार आहे. हो काही ही देतो, दिसतंय का नाही? हो हो काही एवढं दिलं की काम तमाम. तुरी बी कुठनं उगावला आणि काय तरी मोडल्यात बुवा पा मित्रांनो, घरची घरी मैत्रिणींना तरी उगावल्यातच. मग कटणं त्याला उगवायला जोर आलाय काय माहित. असलं नियोजन करावं लागतंय. औ तुम्हाला काय सांगण्यात रुचाच राहील नाही. हो काही आलं पाणी दंडाने. झाले आता आपलं कामकाज ओके मध्ये. इथं बी एक आडवं दार आहे वाटतंय, हाला आडवं करावं लागणार आहे. अहो हाला आडवं केल्याशिवाय होईल का नियोजन? इकडं वर दुसरं काय नाही, इकडं वर वरच्या आडवाटाला जातंय पाणी. हे ते दिवशीच भिजलंय भुईमुग भिजवत आणि रात्रीचं हे दुसरं सारं भिजवा म्हणलं नियोजन मध्ये जरा. हे काय हरभरा आहे हो का? दिसला का? माझ्या तुरीच लय उगावल्यात राव, काय करावं लागेल नियोजन काय माहित, उपटूनच काढावं लागते ना, दुसरं तर काय नियोजन व्हायजोगं नाही. काय मित्रांनो अजून विशेष हो का पाणी आलं आता काय नाही, 12 वाजता आपण इथंच आहे, इथंच कुठे जाणे का नाही ना आणे का नाही. तुम्ही म्हणता ना हाच कपडे घालून काढते रोज व्हिडिओ, पण काय करावं कामातली कामातच घालायला लागते. आज संध्याकाळी होळीला घालतो बघा नवीन एक व्हिडिओ काढतो जबराट. संध्याकाळी होळी करावं लागेल ना, मग होळीला काढतो एक नवीन ड्रेस, तुम्हाला लावतो कसं काय निघतो व्हिडिओ काय नाही तयार. काही असं कांदा इथं दहीन पाणी इकडं. हो का, दिसलं काँग्रेस बी झाला लय हरभऱ्यात. बघा आता काय होतंय नाही. हो काय असे. रामकृष्ण हरी मित्रांनो, बाय बाय करतो आता. 12 मिनिटाचा झाला व्हिडिओ. Bye bye.